Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नागपूर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय परिषद केंद्रात झालेल्या आयुर्वेद टीचर्स असोसिएशनच्या सातव्या राष्ट्रीय परिषदेत एटीकॉन 2025मध्ये रोगनिदान विभागातील बेस्ट एमर्जिंग टीचर अवॉर्डनं डॉक्टर संदीप काळे यांना सन्मानित करण्यात आलंय. सोहळ्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, राज्याचे मंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर नारायण जाधव तसंच डॉक्टर BL Mehra यांचीही विशेष उपस्थिती लाभली. डॉक्टर संदीप काळे हे रा. आ. पोद्दार शासकीय आयुर्वेद महाविद्यालय, मुंबई इथं सहाय्यक प्राध्यापक पदावर कार्यरत आहेत. ते भडगाव इथले रहिवासी असून सेवानिवृत्त माजी प्राध्यापक DT Kale sir यांचे ते चिरंजीव आहेत. सन्मान मिळाल्यानंतर डॉक्टर काळे म्हणाले की हा पुरस्कार माझ्या पुढील संशोधन तसंच अध्यापन कार्यासाठी नवीन प्रेरणा देणार आहे. आयुर्वेद शिक्षण आणि आधुनिक विज्ञान यांचा संगम घडवण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्नशील राहील. भास्कर शार्दूल, Daksh Police News, Bhadgaon.